Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
मित्रांनो नमस्कार. SV Organics या यूट्यूब चॅनलमध्ये मी सचिन चव्हाण आपले सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण बस्तोडे या गावी आलेलो आहे. बस्तोडे गावातील प्रगतशील शेतकरी उमेश जगताप सर यांच्या द्राक्ष पिकाच्या प्लॉटवरती आलेलो आहे. त्यांनी या प्लॉटवरती सुरुवातीपासूनच एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर केला होता. एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर केल्यानंतर त्यांच्या पिकामध्ये कोणता व कशा प्रकारे बदल झाला हे जाणून घेण्यासाठी आपण आलेलो आहे. मी सर्वप्रथम त्यांना सर्व शेतकऱ्यांशी ओळख करून देण्यासाठी सांगतो.
नमस्कार, मी उमेश जगताप, बस्तवडे. ही 97668 29510.
मोबाईल नंबर. ह्या आता कुठल्या व्हरायटीचा आपला प्लॉट आहे?
हा सुपर सोनाका आहे.
छाटणी कधीची होती?
ही 9 सप्टेंबर, 9 सप्टेंबरची छाटणी.
9 सप्टेंबर. ह्या प्लॉटला आपण सुरुवातीपासूनच एसव्हि तंत्रज्ञानाचा वापर केला होता.
हो हो हो.
या तंत्रज्ञानामध्ये आपण कोणत्या दिवशी SV59 व SV_K_DRIP हे सोडलं होतं?
ह्याला 32व्या दिवशी SV59 आणि के ड्रिप हे 1-1 लिटर सोडले.
हे सोडण्याच्या आधीची प्लॉटची अवस्था काय होती?
हे सोडण्याच्या आधी म्हणजे क्रॅक हे आपलं फ्लावरिंग चालू झालं नव्हतं, त्या फॉल मुळी जरा थांबलेलीच होती पावसानं, त्यामुळं
तुमच्या मुळ्यांची ऍक्टिव्हिटी कशी होती? तर ह्या प्लॉटमध्ये एक 32व्या दिवसाच्या आसपास पाऊस पडला झाला होता.
त्याच्या अगोदर
त्यावेळेस जरा झाडाची वाढ थांबली होती, मुळी थांबली होती. तर मुळी चांगली सक्रिय करण्यासाठी व आपण जे जमिनीमध्ये अन्नद्रव्य देतोय त्याचं चांगले पुरेपूर अपटेक करण्यासाठी SV59 व SV_K_DRIP याचा वापर केला होता. तदनंतर फ्लॉवरिंग पास झाल्यानंतर यांनी एक SV_Kitone व SV mister micro या दोन प्रोडक्टचा वापर केला होता. या वापरामुळे त्यांना कशा प्रकारे बदल झाला हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
त्यानंतर SV_Kitone आणि मिस्टर मायक्रो याचा स्प्रे आपण घेतला होता या प्लॉटला. तो
कितव्या दिवशी स्प्रे घेतला होता?
साधारण 40व्या दिवशी घेतला होता, 40-42व्या दिवशी सेटिंग झाल्यानंतर तो स्प्रे घेतला.
सेटिंग झाल्यानंतर घेतला होता.
त्या स्प्रे घेतल्यानंतर सेटिंग पण झालं चांगलं आणि पानाला काळोखी चांगली आली. शेंडा पण फास्ट, अजून शेंडा चालू आहे प्लॉट. होय,
अजून म्हणजे जवळपास आता 100 दिवसाच्या आसपासचा हा प्लॉट असेल तरी अजून शेंडा थांबला नाही.
अजून शेंडा चालू आहे.
त्याच्यानंतर आपण एक 60 दिवसाच्या आसपास SV Sugarban हे प्रोडक्ट वापरलं होतं. ह्या प्रोडक्टच्या वापरामुळे मण्यांची लांबी, त्याच्यावरती लस्टर व फुगवण ह्या तिन्ही गोष्टी ॲट ए टाइम करणारा हे प्रोडक्ट आहे आपलं SV Sugarban. एकरी 5 लिटर ह्या प्रमाणात ह्यांनी सोडलं होतं. त्याप्रमाणे ह्या प्लॉटची मण्यांची फुगवण, मण्यांची लांबी हे झालेले आहे. त्यानंतर परत आणि एकदा किटोनचा स्प्रे घेतला होता त्यांनी. किटोन हे असं आपले मोलिक्युल आहे जे स्ट्रेस रिलीज करून मण्यांच्या पॉईंटसाठी त्याच्यावरती चांगलं लस्टर आणण्यासाठी काम करतं. तर तदनंतर माल
पाऊस पडून गेल्यानंतर किटोन आपण स्प्रे दिला होता. पाऊस पडून गेल्यानंतर लस्टर
पाऊस पडून गेल्यानंतर तर किटोनच्या स्प्रेमुळे तुम्हाला लस्टर, लांबी वगैरे
होय, झाडावरील स्ट्रेस कमी झाला त्याच्यामुळे.
स्ट्रेस कमी झाला.
होय.
तदनंतर आज जवळपास 96 दिवसाचा प्लॉट आहे. तर एक 2-3 दिवसापूर्वी पूर्ण 100% माल मऊ पडल्यानंतर आपण मालाची फुगवण व वजन वाढीसाठी SV size builder हे प्रोडक्ट त्यांनी 3 दिवसाच्या पूर्वी सोडलेलं आहे.
मग पडलेलं सोडलं.
तर त्याप्रमाणे आता ह्या 3 दिवसामध्ये तुम्हाला बदल दिसवणं
3 दिवसामध्ये पण फरक दिसायला लागला आहे हळूहळू. फुगवण हे लस्टर चांगले यायला लागले प्लॉटला. आणि बघूया आणि एक 5-7 दिवसांना आणखीन 2.5 लिटर सोडायचं शुगर साईज बिल्डर.
सोडणार आहे. एकंदरीत एसव्हि तंत्रज्ञानाचा सर्व प्रोडक्ट वापरामुळे आपण समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे. मी याच्या अगोदर वापरलं नव्हतं हे, आम्ही रेग्युलरच PGR हे वापरत होतो, परंतु आता SVचं प्रोडक्ट वापरतो आपण प्लॉटला.
तर इतर शेतकऱ्यांनाही तुम्ही काय सल्ला देऊ शकता?
हो, सर्व शेतकऱ्यांनी SVचं प्रोडक्ट, सर्व प्रोडक्ट वापरावे, कारण त्यांचं रिझल्ट चांगले आहेत तुमचे. त्यामुळं मला याच्या अगोदरपेक्षा रिझल्ट चांगले मिळाले तुमचे SVने.
चांगले. आपणही मालाची क्वालिटी बघू शकता की मण्यांची फुगवण म्हणा, त्यानंतर आलेलं घडावरती लस्टर, त्याची जाडी ही एकंदरीतच एकदम छान प्रकारे आलेली आहे. या निमित्तानं मी शेतकरी बांधवांना एक विनंती करू इच्छितो की ज्या शेतकऱ्यांचा प्लॉट हे पूर्णपणे 100% मऊ पडलेल्या अवस्थेत आहे त्यांनी त्या प्लॉटमध्ये SV size builder हे एकरी 5 लिटर या प्रमाणात प्रोडक्टचा अवश्य वापर करावा. ह्याच्या वापरामुळे तुमच्या घडांची फुगवण, मण्यांची फुगवण, त्याचबरोबर उत्पन्न वजन वाढीसाठी हे हमखास प्रोडक्ट तुम्हाला मदत करेल. तर धन्यवाद.
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.